आयुक्तांची आज आपण भेट घेतलेली आहे, कुठल्या विषयात संदर्भात चर्चा झालेली आहे?
एक तर बिवलकर प्रकरणामध्ये मी असेल, वकील स्वप्नील असतील, भावनाताई असतील, आमलेभाऊ असतील, असे सर्वच लोक व स्थानिक भूमिपुत्रातले अनेक प्रतिनिधित्व करणारे सामाजिक कार्यकर्ते सुद्धा अनेक महिन्यांपासून हा मुद्दा आम्ही घेतलेला आहे. गरिबाची, सामान्य लोकांची, भूमिपुत्रांची जमीन जी एका मोठ्या व्यक्तीला बिवलकराला दिली आहे ती परत एकदा सिडकोने आपल्या आपल्या ताब्यात घ्यावी आणि ती जमीन भूमिपुत्रांमध्ये वाटून द्यावी अशी विनंती त्या ठिकाणी आम्ही केली होती. आता याच्यामध्ये झालं असं की सरकारकडनं कुठेही काय ऍक्शन घेतली जात नव्हती. देवेंद्र फडणवीस साहेबांना हा मुद्दा मांडल्यानंतर त्यांनी सांगितलं की रोहित पवार यांनी पुरावे द्यावेत. साडेबारा हजार पानांचे पुरावे त्यांना दिले. त्यानंतर ते एक शब्द सुद्धा काढायला तिथं तयार नाही. त्याच्याच बरोबर मग आमच्या आम्हाला दुसरा कुठला पर्याय राहिला नाही. आम्ही आंदोलन केलं, सिडकोच्या अधिकाऱ्यांना भेटलो, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने भावनाताई हे आता तिथं लोकायुक्तमध्ये गेलेल्या आहेत, त्यांच्याकडनं पण एन्क्वायरी सुरू झालेली आहे. वकील स्वप्नील आहेत, ते सुप्रीम कोर्टात गेलेले आहेत. सुप्रीम कोर्टाने तर राज्य सरकारवर ताशेरे ओढलेले आहेत की तुम्ही कारवाई करणार नसाल तर आम्ही कारवाई करतो. पुढच्या महिन्यामध्ये आता त्या बाबतीतलं हिअरिंग आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आणि सुप्रीम कोर्टात हा मुद्दा गेल्यानंतर वन विभागाने पोलीस डिपार्टमेंटला हे पत्र लिहिलं की आमच्या एन्क्वायरीमध्ये असं आम्हाला जाणवलं आहे की बिवलकरांनी चोरी केलेली आहे, आम्हाला फसवलेलं आहे, त्यांच्यावर तिथं तुम्ही फसवणुकीचा गुन्हा हा दाखल करा अशी विनंती ही वन विभाग वन विभाग हे आमचं सत्ता आहे का? नाही. सत्ता कोणाची आहे? त्यांचाच वन विभाग, त्याच वन विभागाने आता तिथं पत्र लिहिलेलं आहे. आणि हेच पत्र घेऊन आम्ही वाट बघत होतो की सहा दिवस झाले, सात दिवस झाले तरी एफ आय आर का होत नाही हे विचारण्यासाठी आम्ही सीपी साहेबांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. आता सीपी साहेबांशी चर्चा केल्यानंतर कुठेतरी एक दबाव या पोलीस अधिकाऱ्यांवर आहे असं कुठेतरी आम्हाला जाणवलं. आता हे सगळे पुरावे आम्ही देतोय, पण दोन हजार पंधराला देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री असताना, होम डिपार्टमेंटचे प्रमुख असताना त्यांनी सुद्धा बिवलकरांच्या विरोधातले पुरावे त्यावेळेस शासन म्हणून सुप्रीम कोर्टात दिले होते. आमचं हेच म्हणणं आहे की बिवलकरांनी चोरी केली आणि ती चोरी करत असताना त्यांनी विविध विभागाला फसवलं, त्यामुळे फसवणुकीचा गुन्हा त्याच्यावर व्हावा. आणि सिरसाट जे तिथं मंत्री होते, जे चेअरमन झाले होते या सिडकोचे बावीस दिवसासाठी, त्या बावीस दिवसामध्ये चोवीस तासामध्ये बेचाळीस टेबलवरनं फाईल मूव्ह होऊन ही पाच हजार कोटीची जमीन जी बिवलकराला दिली त्याच्यावर सुद्धा आमचा सगळ्यांचा आक्षेप आहे. आता मुद्दा आम्ही पहिला काय घेतोय की बिवलकरांवर तुम्ही कारवाई करा, सिरसाटांचा विषय आम्ही नंतर त्या ठिकाणी करू.
पण दुर्दैव असं की आम्हाला सीपी साहेब सांगतात आम्हाला शहानिशा करावी लागेल, आम्हाला सुप्रीम कोर्टाचा अभ्यास करावा लागेल, आम्हाला शासन काय म्हणते हे बघावं लागेल, आम्हाला बिवलकरांशी चर्चा करावी लागेल, आम्हाला सिडको बरोबर बोलावं लागेल. म्हणजे ही उत्तरं ऐकल्यानंतर एकच कुठेतरी कळते की जर तुमच्याकडे पैसा असेल, जर तुम्ही बिवलकर सारखा माणूस असाल, जर मोठा आर्थिक व्यवहार झाला असेल तर पोलीस प्रशासन सुद्धा वरच्या दबावामुळे तुम्हाला सहकार्य करेल, अशी भूमिका आज दुर्दैवाने सीपी साहेबांच्या इथं आल्यानंतर आम्हा सगळ्यांना तिथं जाणवली जाणवली. आम्ही पोलीस प्रशासनावर विश्वास ठेवून आहोत, पण सातत्याने असे विषय जर तिथं उद्भवत असतील, हगवणे प्रकरण घ्या, संतोष देशमुख प्रकरण घ्या, महादेव मुंडे प्रकरण घ्या, आता तिथं तुम्ही फलटणचं मुंडे प्रकरण घ्या, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर कुठेतरी पोलिसांना पोलिसांवर वरच्या लोकांचा दबाव आहे आणि दबावाच्या अंतर्गत, राजकीय दबावाच्या अंतर्गत हे लोक काम करतात, ही दुर्दैव आहे. त्यांनी सांगितलं की आता आम्ही अभ्यास करू, योग्य वेळेस आम्ही कारवाई करू. आता आम्ही त्यांना एक पत्र देणार देणार आहोत, योग्य वेळ म्हणजे तुमची कधीची वेळ, आता त्या बाबतीत ते काय उत्तर देतात हे सुद्धा तिथं बघावं लागेल. पण आमचा हा लढा असाच कायम त्या ठिकाणी सुरू राहील.
पोलीस कारवाई करतील का?
वरून जोपर्यंत संदेश येत नाही तोपर्यंत कारवाई होईल असं मला वाटत नाही. जे काय तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्हाला कळालेलं आहे की मुंबई महानगरपालिका हे शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब एकत्रित लढणार आहेत. मग मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन होऊस तर या बिवलकरवर कारवाई होईल आणि शिरसाटवर कारवाई होईल असं मला वाटत नाही. सोयीचं राजकारण करतायत. म्हणजे दुसऱ्या बाजूला म्हणजे तुम्ही पुण्यात जर बघितला, जैन समाजाची जमीन हडपवण्याचा प्रकार काही नेत्यांकडनं तिथं होत आहेत. तसंच आज अमित शहा ज्या कार्यालयाचं भूमिपूजन करण्यासाठी आलेले आहेत त्या कार्यालयाची जमीन सुद्धा वादातली जमीन आहे. कदाचित अमित शहा साहेबांना त्या गोष्टीची माहित नसेल, पण राज्यातले काही नेते हे फसवाफसवीचं काम तिथं करतायत. जमिनीचा मोठा व्यवहार सुरू आहे, करप्शन सुरू आहे, गुंडांच्या पाठीमागे हे सरकार आहे आणि हे पैसे म्हणजे पैसे खाणारे जे गुंड आहेत, महारथी आहेत जसं बिवलकर, यांच्या पाठीमागे सुद्धा पोलीस प्रशासन नाही शासन आहे असं आमचं ठाम मत आहे.
सर, बिवलकर परिवार ने कहा है कि एस I T जांच गठन नहीं है.
अरे एस I T से क्या हुआ है अभी तक? कितनी एस I T चल रही है अभी? चार सौ पांच सौ एस I T चल रही है. एक भी एस I T का वहां पे उत्तर आपको मिला है क्या? वहां पे महाराष्ट्र भूषण पुरस्कार जब दिया गया था वहां पे सोलह सत्रह गरीब लोगों का मृत्यु हुआ था. एस I T form की, क्या किया वो एस I T का? कुछ भी नहीं हुआ. महादेव मुंडे के बारे में वह एस I T हुई, क्या वो उसके बारे में वहां पे भी सबको आंदोलन करना पड़ा. संतोष देशमुख के बारे में क्या हुआ, वहां पे कुछ भी वहां पे हलचल नहीं हो रही. तो ये जो एस I T है ये सिर्फ टाइम पास करने का एक मेथड है. हम एस I T नहीं चाहते. वो शायद बिवलकर चाहता होगा क्योंकि वो बोलता होगा बीस चालीस साल ऐसे ही निकल जाएंगे, मैं तो निकल जाऊंगा, मैं सेफ हो जाऊंगा. हम पागल लोग नहीं है, हम एस I T नहीं, हमने प्रूफ दिए है, हम सुप्रीम कोर्ट गए हैं, सुप्रीम कोर्ट इस बारे में नेक्स्ट मंथ तो निकाल देगा ही. लेकिन ये जो सरकार बोल रहा है ना, हम करप्शन करने वाले लोगों के पीछे नहीं है, करप्ट लोगों को हम वहां पे एक्शन लेते हैं. अभी देवेंद्र फडणवीस साहब इस बारे में क्यों निर्णय नहीं लेना चाहते, वो यहाँ पे हमको पता नहीं चल रहा, लेकिन सब देखने के बाद शायद वहां पे मित्र पक्षों को खुश करने के लिए वो निर्णय नहीं ले रहे, ऐसे यहाँ पे लग रहा है.
सर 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 पुण्यातील सर पुण्यातील व्यवहार रद्द केलाय, तरी पण एक तारखेला जैन समाजाच्या आंदोलनावरती ठाम आहे.
आमचं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांचा
अरे जमीन देऊन टाका ना त्या परत ट्रस्टला. जमीन ट्रस्टला गेल्यानंतरच आपण त्या बाबतीत बोलू शकतो, नाही तर हे काय करतात, टाइमपास करतात. तिथं कुठंतरी नाही नाही रद्द झाला रद्द झाला म्हणजे एक, एक दोन महिना त्याच्यामध्ये घालवायचा आणि मग महिना एक दोन घालवल्यानंतर परत एकदा कन्स्ट्रक्शन आणि धंदा त्या ठिकाणी सुरू आहे. झालाय ना निकाल, तर उद्याच्या उद्या तुम्ही रद्द करा आणि जी काही जैन हॉस्टेल जी संस्था आहे त्या हॉस्टेलच्या नावाने त्या ठिकाणी तुम्ही ती जमीन करून टाका. एवढं सोपं सोपं आहे. झालं असं आहे की इलेक्शनच्या तोंडावर हिंदुत्वाच्या नावावर यांनी मतं मागितली आणि इथं तीन हजार कोटी समोर दिसल्यानंतर ही जमीन हडप केली आणि तिथं जे मंदिर आहे जैन मंदिर ते सुद्धा अतिक्रमण दाखवलं गेलं. म्हणजे उद्या जाऊन ते मंदिर आपल्याला तोडता येईल आणि मोठी उंच मजल्याची बिल्डिंग तिथं बांधून तीन हजार कोटी रुपये आपल्याला खाता येतील, असा कुठेतरी मानस सत्तेतल्या काही लोकांचा होता, असं आमचं ठाम मत आहे.
सर एकीकडे सर एकीकडे जैन
बिवलकर प्रकरणामध्ये जर पोलीस आयुक्तांना किंवा नवी मुंबई पोलीस अं, प्रशासनावर
की असंही म्हणता येईल. आणि देवेंद्र फडणवीस साहेब पुरावा मागून पुरावा घेऊन सुद्धा जर काय ऍक्शन घेत नसतील तर मग आपण असं समजायचं का की कुठंतरी भाजपच्या नेत्यांचा सुद्धा या विषयामध्ये हात आहे? जर त्यांना स्पष्टपणे लोकांना सांगायचं असेल की आमचे भाजपचे कुठलाही नेता याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाहीये, मग तुम्ही ऍक्शन घ्या ना. पोलीस विभाग काय एकनाथ शिंदे साहेबांच्या शब्दावर चालत नसतो, हा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शब्दावर चालतो. इथं जर आपण बघितलं, सामान्य लोकांचा एखादा मुद्दा आला, पैशाचा मुद्दा आला, तर पोलीस सरळ सरळ सांगतं आम्हाला तपास करावा लागेल, आम्हाला बघावं लागेल. पण एखाद्या विरोधकांवर कारवाई करायची असेल तर पुरावा नसेल तरी उचला, जेलमध्ये टाका, नंतरच नंतर बघू. अशा प्रकारचा भेदभाव दुर्दैवाने या शासनाच्या माध्यमातून आज या महाराष्ट्रामध्ये केला जातो आणि गरीब लोक मात्र तिथं न्याय मिळण्यासाठी संतोष देशमुखांपासून पार त्या महादेव मुंडेंपासून सगळे हगवणे प्रकरणापासून सगळेच ते न्याय मागण्यासाठी त्या ठिकाणी वाट बघून आहेत, पण त्या बाबतीत कुठेही ऍक्शन, कॉन्क्रीट ऍक्शन हे सरकारकडनं घेतली जात नाही.
सर एकीकडे जैन प्रकरणात.
आहे ना, वादात आहेच. आता ती जमीन काय कार्यालय बांधण्यासारखी जमीन होती का? ती हाऊसिंग कॉर्पोरेशनची जमीन होती. त्याच्यामध्ये सुद्धा काही डॉक्युमेंट आपण जर बघितले तर ते दाबून मुटकून काही गोष्टी केलेल्या आहेत. असंही हाऊसिंग कॉर्पोरेशनला सांगितलं होतं, तुम्हाला दुसरी जमीन आम्ही देतो आणि ती मिळाल्यानंतर ही जमीन तुम्ही आम्हाला द्या. आता ही शासनाची जमीन आहे, अशा पद्धतीने तुम्ही कार्यालय बांधण्यासाठी देऊ शकता का? तिथं कुठलेही कागद नसताना तुम्ही भूमिपूजन करू शकता का? आम्ही फक्त स्पष्टीकरण सरकारमध्ये काय नेते त्यांना तिथं मागत आहोत आणि आमचं हेच म्हणणं आहे की मोघम कुठं काय बोलू नका, पुराव्यासकट तुम्ही बोला. आमच्याकडे काय पुरावे आहेत, आम्ही पुराव्यासकट बोलू, आमचा काय आक्षेप नाही. फक्त एवढंच आहे की तुम्ही सत्तेचा वापर करून अशाच जमिनी जर गिळत राहिला, कुठंतरी तुमच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राला देत राहिला, नाही तर तुमच्या पक्षाला देत राहिला, तर गरिबाने काय करायचं, दुसरं तोंडाकडे बघायचं का? तर हे जे काय या राज्यामध्ये चाललंय हे कुठे थांबलं पाहिजे. म्हणून बिवलकर प्रकरण सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. इथं असणाऱ्या भूमिपुत्रांचा अतिशय महत्वाचा विषय आहे. हजारो भूमिपुत्र लोक साडेबारा टक्क्याच्या जमीनसाठी वाट बघत आहेत, वीस पंचवीस वर्ष झालं.
हा माणूस कदाचित हा इथला नागरिक नसून सुद्धा याला मात्र पाच पाच हजार कोटीची जमीन जर दिली जात असेल त्याला आपण काय म्हणायचं? मग सरकारने तिथं सांगून टाकावं की जे भूमिपुत्र आहेत त्यांनी सुद्धा लोकांकडनं पैसा गोळा करावा, कुठेतरी लोकांकडनं पैसा मागावा आणि पैसा या सरकारला द्यावा आणि करप्शन करून आपापल्या नावाने जमीन करावी. म्हणजे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आम्ही म्हणतो ही जमीन परत घ्या सिडकोने आणि ही परत आलेली जमीन गरीब भूमिपुत्रामध्ये जो काय साडेबारा टक्काचा जो काय रूल आहे त्या पद्धतीने जे जे काही वेटिंग करत आहेत त्याचं तुम्ही जुन्यापासून आतापर्यंत कोण आहे त्याला पूर्वीचा जो माणूस आहे जो सगळ्यात पहिल्या लाईन मध्ये आहे त्याला तिथं जमीन दिली गेली पाहिजे, अशी आमची रोखठोक त्या ठिकाणी मागणी आहे.
पोलीस आयुक्तांच्या उत्तर काय राहील किंवा भावनाताई घाणेकर याच्या उपोषणात?
पोलीस हे सामान्य लोकांच्या प्रोटेक्शनसाठी आहे असं आमच्या सगळ्यांची भावना होते. पण गेल्या काही वर्षांमध्ये आपण जर बघितलं तर सामान्य लोक राहिलीच बाजूला, पण फक्त ज्याच्याकडे पैसा आहे, जो कॉन्ट्रॅक्टर आहे, नाही तर वरून जो काही राजकीय दबाव केला जातो त्याच्या अंतर्गत आम्ही काम करणार असं कुठेतरी स्पष्ट संदेश हे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी देत आहेत असं आपल्याला स्पष्टपणे म्हणावं लागेल. भावनाताईंची इच्छा आहे की उपोषण त्यांनी तिथं करावं, त्या स्वतः भूमिपुत्र आहेत, त्यांना या भागातल्या परिस्थिती तिथं माहिती आहे, त्यामुळे आम्ही त्यांना विनंती करत आहोत की आरोग्याच्या बाबतीत आपल्याला काळजी घ्यावी लागेल. तुम्ही उपोषण करत असताना सरकारकडनं कुठेही काय ऍक्शन नाही घेतली गेली तर तुमच्या आरोग्याची मोठी अडचण ही निर्माण होऊ शकते, पण तो शेवटी त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे. ज्या काही भूमिका इथे असणारे आमचे पदाधिकारी आणि आमचे जे कोणी स्थानिक नागरिक आहेत, भूमिपुत्र आहेत, जे कुठली भूमिका घेतील त्या भूमिकेबरोबर आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीमागे राहू, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो.
सर, गृह मंत्रालय ट्विट देखील केलं होतं.
सर, तुम्ही एक ट्विट
बघा, त्या बाबतीत आम्हाला जे काय कळलं आहे, काही व्हिडिओ आमच्यापर्यंत आले होते, एका मुलीचे होते, त्या मुलीच्या जवळ तिचे वडील होते, ते वडील एका संस्थेमधून रिटायर झालेले आहेत, पण त्या वडिलाच्या नावावर सहकार मंत्री आजचे जे आहेत त्यांनी काहीतरी लोन काढलेलं आहे. फक्त एकाच व्यक्तीवर लोन काढलं असं नाही, असे अनेक आहेत असं आम्हाला तिथं कळालेलं आहे. आणि त्याच्यात आता ते परतफेड करता येत नाही. जेव्हा नेत्यांकडे हे सगळी लोक गेली तेव्हा नेत्यांनी सांगितलं अजिबात मी ह्या बाबतीत काय करू शकत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर एवढं कष्ट करून आपण मुलांना शिकवलं आणि आता रिटायर झाल्यानंतर जे लोन मी घेतलंच नाही पण माझ्या मालकाने घेतलं नाही तर संस्था चालकाने घेतलं, ते जर फेडण्यासाठी माझं अख्खं आयुष्य घालवायचं असेल त्यापेक्षा मरण स्वीकारलेलं योग्य असं म्हणून त्या व्यक्तीने, त्या माजी शिक्षकांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न तिथं केला. माझं एवढंच म्हणणं आहे की हा व्हिडिओ आमच्यापाशी आला, आमची एक जबाबदारी आहे, तो आम्ही मीडियापर्यंत लोकांपर्यंत घेऊन जायला. पोलीस प्रशासनाने त्या बाबतीत सुद्धा कुठलाही दबाव अंगावर न घेता, दबावाच्या अंतर्गत काम न करता शहानिशा करून योग्य ती कारवाई करावी अशी सरकारला आणि प्रशासनाला त्या ठिकाणी मी विनंती करतो.
जमीन हा.
सर.
कदाचित पार्टीतल्या अंतर्गत तो विषय त्यांचा असावा आणि त्या अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे कदाचित महाराष्ट्राच्या सीएम बद्दल बोलत असावा असं आपल्याला वाटतं.
महाराष्ट्रातील अ, जे गृह मंत्रालय आहे ते चुकीचे
अहो, असे किती केसेस तुम्हाला पाहिजे? मग अशा सातत्याने ह्या सगळ्या जर केसेस तिथं होत असतील, पुण्यामध्ये आपण जर गेला तर पुणे हे शिक्षणाचं माहेरघर समजलं जायचं, आज गुंडागर्दीचं माहेरघर तिथं झालेलं आहे.
आता त्याला पोलीस स्टेशनमध्ये सर्वसामान्यांचे तक्रारी नोंदवून घेतल्या जात नाहीत.
दिवसा ढवळ्या लोक गोळ्या घालतायत. अं, त्याच्याच बरोबर पासपोर्टचा विषय आपल्या सगळ्यांना माहिती आहे, नेत्यांचं पाठबळ त्यांना त्या ठिकाणी होतं. म्हणजे हे कुठेतरी हे राज्य आता दोन हजार चौदाला सुद्धा आणि एकोणीसला सुद्धा आपण जर बघितलं असेल आणि चोवीसला सुद्धा, तर त्याच्यामध्ये जेव्हा इलेक्शन लढलं गेलं तेव्हा भाजप आणि मित्रपक्षाबरोबर मोठ्या प्रमाणात गुंड हे आपल्याला दिसत होते. ते पुरावे आम्ही सोशल मीडियावर त्या त्यावेळेस तिथं दाखवले होते. जेव्हा हे सरकार दोन हजार चोवीसला सत्तेत आलं तेव्हा गुंडांना असं वाटायला लागलं की चला आता आपलं सरकार आलं. गरिबाला वाटत नाही ती वेगळी गोष्ट, पण गुंडांना असं वाटायला लागलं आणि या कॉन्ट्रॅक्टर आणि पैसे चोर लोकांना की चला आता आपलं सरकार आलंय, आणि मग अशा लोकांना पाठबळ, जसं बिवलकरला आता पाठबळ हे शासन नाही तर प्रशासन त्या ठिकाणी देत आहे, अशा छोट्या लोकांना जर ते पाठबळ देत असेल तर असंच आपल्याला म्हणावं लागेल की दुर्दैव असं आपल्याला म्हणावं लागेल की या राज्यामध्ये अशा प्रकारचं हे सरकार आहे आणि होम मंत्रालय सुद्धा अशा गुंड लोकांना पाठबळ देत आहे. पुरावे मागितले, पुरावे दिले, अजून काय दिलं पाहिजे मला सांगा. आता मी ट्विट आज परत करतो की जरा वेळ द्या, सगळे पुरावे त्यांना देतो, पण त्या बाबतीत ते काहीच करणार नसतील तर सोयीची भूमिका राजकारणामध्ये सातत्याने सोयीची भूमिका घेणं म्हणजे चाणक्य नीती आपल्याला म्हणावं लागेल. कधी कधी आपल्याला मोठं मन दाखवावं लागतं, लोकांच्या बाजूला आपण आहोत हे दाखवावं लागतं. त्यामुळे त्या ठिकाणी चाणक्य नीती बाजूला ठेवा, कारण चाणक्य नीती आपल्याला काय सांगतील, काही करा पण जिंका, कोणाला मारायचं मारा, डोकं वापरायचं वापरा, नाही तर काही करा. पण आज इथं संवेदनशील व्यक्तीची जरूरत आहे, योग्य असा निर्णय घेणाऱ्या व्यक्तीची जरूरत आहे. आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांकडे त्या अनुषंगाने तिथं सुरुवातीला बघत होतो, पण त्या बाबतीत कुठलीच कारवाई ते करत नसतील आणि सीपी साहेबांवर अशा प्रकारचा दबाव जर तिथं आम्हाला दिसत असेल तर मग कुठेतरी आपल्याला हेच म्हणावं लागेल की होम मिनिस्टर साहेबांच्या कार्यालयातूनच या सर्व पोलीस प्रशासनावर दबाव हा या लोकांच्या वतीने, बिवलकरांच्या वतीने त्या ठिकाणी दिला जातो.
बिवलकर विभागाने अ, वन विभाग.
थोड्या दिवसांनी जेवढे जेवढी प्रकरणं आम्ही सर्वजण काढू, कदाचित बिवलकर असेही म्हणतील की अख्खी नवी मुंबई माझी आहे, अख्खा महाराष्ट्र माझा आहे, जो व्यक्ती गव्हर्नमेंटच्या म्हणजे शासकीय जमीन या माझ्या आहेत असं बोलून चोरी करून पैसे जर तिथं गोळा करत असेल तर त्याच्यावर किती आपण विश्वास ठेवायचा? एवढे पुरावे आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी दिलेत. आता शासन जर या बाबतीत काय करणार नसेल तर आमची आमची शेवटची अपेक्षा ही सुप्रीम कोर्टच आहे आणि सुप्रीम कोर्टच्या माध्यमातून योग्य ती कारवाई पुढच्या महिन्यात केली जाईल अशी अपेक्षा आपण सर्वजण करूया. इथले काही आमदारांचे पोस्टर त्या दिवशी मी बघितले, जेव्हा नरेंद्र मोदी साहेब हे उद्घाटनाला आले होते. काही लोकांनी तिथं असंही सांगितलं होतं की मी माझं नाव बदलणार, मी राजकारण सोडणार. आता त्याच दिवशी जसं गोव्याला पर्रीकर साहेबांचं नाव बोलता बोलता, भाषण करता करता मोदी साहेब बोलून गेले की या आपल्या मोठ्या गोव्याच्या एअरपोर्टचं नाव आता आपण तिथं पर्रीकर साहेबांच्या नावाने ठेवणार आहोत. इथल्या भूमिपुत्रांची अपेक्षा होती की नवी मुंबईचं जे मोठं एअरपोर्ट आहे तिथं सुद्धा दिबा पाटील साहेबांचं नाव त्या ठिकाणी दिलं जाईल अशी सगळ्यांची अपेक्षा होती. पण पाच मिनिटं झाले, सात मिनिटं झाले तरी भाषणात मुद्दाच त्या ठिकाणी निघेना, म्हणून मागच्या बाजूला तुम्ही जर बघितलं असेल तर लोक उठून जायला निघालेली होती. आम्हाला जी माहिती तिथं आलेली आहे की त्याच्यामध्ये कदाचित भाजपच्या एका मोठ्या नेत्याचं नाव तिथं दिलं जाईल असं चर्चा तिथं आहे, नाहीतर आर एस एसच्या एका प्रमुख व्यक्तीचं नाव त्यांना तिथं दिलं जाईल, कारण आर एस एसला पण खुश करणं फार बीजेपीसाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे दिबा पाटील साहेबांचं नाव बाजूला ठेवून अशा काही लोकांचं नाव पुढं केलं जाईल. पण हे कधी करणार, जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्था ही होऊन जाईल तेव्हा कदाचित ह्या गोष्टी करतील. जर त्याच्या आधी केल्या तर नवी मुंबईमध्ये यांची सत्ता येणारच नाही असं आम्हा सगळ्यांना तिथं वाटतं.
भाजप सरकार.
त्यांच्याच भावनेशी खेळत आहे. जे काय आहे सोसावं लागतंय, गरिबाला सोसावं लागतंय, शहरातल्या मध्यमवर्गीय लोकांना सोसावं लागतंय. रस्ते हजारो कोटीचे रस्ते केलेत, पावसात आता सगळे रस्ते खराब सुद्धा तिथं झालेत. कॉन्ट्रॅक्टरच्या खशामध्ये मोठ्या प्रमाणात पैसा घुसवलेला आहे. कुठंच तिथं योग्य अशी सिस्टम या शहरामध्ये आपल्याला दिसत नाही. आणि ग्रामीण भागात बोलायचं झालं तर दिवाळीपूर्वी शेतकऱ्याला तिथं मदत ही दिली जाणार होती, पण बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अजूनपर्यंत मदत पोचली नाही. मग तिथं शेतकऱ्याची पण चेष्टा केली, मजुराची चेष्टा केली, शहरी भागामध्ये लोकांची चेष्टा तिथं चालली. चेष्टा मात्र कोणाची तर गरिबाची, सामान्य लोकांची चालली. मजा मात्र कोण करताय तर सगळे नेते आणि सत्तेतले सर्व आमदार हे करतायत, हे मात्र त्या ठिकाणी खरं आहे. आता शेवटी जर धनुष्यबाण हा उद्धव ठाकरे साहेबांना मिळाला, नाहीतर घड्याळ हे आम्हाला त्या ठिकाणी मिळालं, तर ते त्या दोन पक्षाकडे फक्त एकच पर्याय राहतो, दोन पर्याय राहतात. एक, भाजपमध्ये विलीन व्हायचं, विलीन झाल्यानंतर त्याची काय आजच किंमत नाही तर उद्या काय किंमत राहणार आहे भाजपमध्ये गेल्यानंतर, हे स्पष्टपणे त्यांना तिथं माहिती असावं. नाहीतर दुसरा पर्याय असतो परत एकदा इलेक्शन हे जाहीर होणार त्या शंभर ठिकाणी, अजितदादांचे जे कुठले आमदार असतील आणि एकनाथ शिंदे साहेब परत एकदा तिथं लढत होणार आणि तिथं भाजप वेगळी लढणार. त्यामुळे तसंही नंतर त्यांची कुठंच काय किंमत राहणार नाही. ह्या गोष्टी कदाचित त्यांना माहिती असल्यामुळे हे चिन्हाचा विषय हा सातत्याने डोक्यावर ठेवल्यामुळे कुठेतरी नेगोशिएशनला भाजपला सोपं जात असावं असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
सर, मुंबई महानगर
होणार ना, पण शेवटी एकनाथ शिंदे साहेबांना ऐकावंच लागणार. बीजेपी मोठा पक्ष आहे, बीजेपीच्या हातामध्ये बरंच काय आहे. जसं की चिन्हाचा मुद्दा सुद्धा आपण चर्चेत आणला असेल तो सुद्धा त्यांच्या हातामध्ये आहे. त्यामुळे बीजेपी पूर्णपणे मित्रपक्षाला दाबते हे सगळं आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आणि तशाच पद्धतीने या इलेक्शनमध्ये सुद्धा दाबलं जाईल आणि दाबून योग्य असे सीट बीजेपीला मिळतील असं आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं.
भारतीय लोकशाही अ, हुकुमशाही आणि भांडवलदारीकडे जाते असं तुम्हाला वाटत नाही का?
आता ह्या सगळ्या पुरावाकडे बघितल्यानंतर असंच सुरू आहे. तुमच्याकडे पैसा असेल तर तुम्ही राजकारण करू शकता, पैसा नसेल तर तुम्ही राजकारण करू शकत नाही. आणि तसं असेल तर मग उद्या जाऊन सामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करणारे लोकप्रतिनिधी हे आपल्याला दिसणार नाही. आपल्याला कोण दिसणार तर आपल्याला कॉन्ट्रॅक्टर दिसणार, माजी अधिकारी दिसणार, व्यावसायिक दिसणार. मग हे लोक जेव्हा सत्तेत असतील ते फक्त आपल्याच परिवाराचा, आपल्याच बिझनेसचा, आपल्याच कामाचा विचार तिथं करतील, गरिबाचा विचार करणारे कोणीच तिथं नसतील. त्यामुळे पैसा आणि दडपशाही हे मोठ्या प्रमाणात या शासनाच्या माध्यमातून तिथं वापरलं जातंय. गुंडाशाही सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी डेमोक्रेसीला, लोकशाहीला, संविधानाला त्या चांगल्या नाहीत. वोट चोरीच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की जी लोक इथं राहत नाही अशा लोकांना सुद्धा इथं रजिस्टर करून त्यांना बसमधून आणून मतदान करून घेतलं. तिथं आधार कार्ड हे वेगळ्या वेगळ्या सॉफ्टवेअरचा वापर करून आधार कार्ड खोटे बनवले गेले आणि याच्यात उद्या जाऊन लोकसभेमध्ये या बीजेपीच्या सरकारला जर चारशे पेक्षा जास्त त्यांचे खासदार निवडून आले तर उद्या संविधान राहणार नाही आणि उद्या कशाच प्रकारचं आरक्षण सुद्धा या देशामध्ये राहणार नाही. ही मात्र गोष्ट आता लोकांना कळायला लागलेली आहे. चांगलं आहे, पण ज्या माणसांनी या कुटुंबाला फोडलं त्यांच्यावर तुम्ही काय राहताय? म्हणजे एका बाजूला तुम्ही भाजप बरोबर आहात, ज्यांना ज्यांनी ठाकरेला फोडलं, ठाकरे परिवारांना फोडलं आणि पवार परिवारांना फोडलं, आणि तुम्ही मात्र या ठिकाणी बोलतात एकत्र आलं पाहिजे. मग फोडणाऱ्यावर पण तुम्ही एकदा बोला ना, पण तेवढं धाडस त्या ठिकाणी दाखवावं लागेल. पण चांगल्या प्रामाणिक भावनेतून बोलले असेल तर ठीक आहे, आम्ही मराठी माणूस म्हणून त्यांचं स्टेटमेंटचं त्या ठिकाणी फक्त ऐकण्यापुरतं ते स्वीकारतो. पण शेवटी ज्या माणसाली, ज्या व्यक्तीली, ज्या पार्टीली त्या दोन मोठ्या परिवाराला फोडलं त्यांच्या बद्दल बद्दल मात्र तुम्ही काय बोलताय हे सगळं लोक बघून आहेत.
पंकजा.